एक नंबर साईज. वाव, कोचा बघा, साईज बघा माशाची मंडळी. एक दोन. डॅमचा पाणी उतरला तर कोचे बघायला मिळले आपल्याला. कोचा काला मासं मस्त बघायला मिळेल मंडळी. आज काले मासे पडलेत वाण्यामध्ये ते पण. त्यावर बघा काट्याने चालते ते, तोंडाच्या पुढे हात द्यायचा ना, काटे टाईट करायचे बस. चढणीचे मासे कवडी फर्स्ट टाइम एवढे काले मासे पडलेत वाण्यामध्ये. मास सगळे 1000 रुपये बघा मंडळी. मला सगळ्यांना वाटते याला पक्का भाव आहे, सोन्याचा भाव आहे. काय रियालिटी. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी चाललोय मोठ्या वाण्यात, मोठं वजन चालू आहे आणि पहिलाच जार आहे, म्हणजे पहिलीच भरती. आता बघूया काय मजा येते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू. आता वडा काढा घेतलेत बघा, दोन वड्या इथे आहेत. पावसाळ्यात पाऊस पडते तर उलट्या करून ठेवलेल्या, आणि मशीनवाली तिसरी, आणि दोन वड्या इथे आहेत. चला आता वड्या काढून घेऊ. जार भरते म्हणजे भरती लागलाय, आता होड्या काढून घेऊ पहिला. असा मंडळी पावसाला ना, पावसान चालू वाना उठाला. तर मंडळी वाणं उचलून झालेला आहे आणि आता पाणी पण थोडाच उडलेला आहे. आज पाऊस पडत होता त्यामुळे व्हिडिओ नीट काढायला नाही मिळाली. स्टार्टिंगपासून पाऊस लागला, आता पाणी थांबलाय. तर नशीब चांगला असेल तर पाऊस पडला नाही तर चांगलं होईल. बघू काय मिळते आज व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. बघा मंडळी, असं वाटते आपल्या पोसकामध्ये मुंगूर आलाय, म्हणजे एका ठिकाणी यश आहे. इथे पप्पा बॉल मारा उतरला आणि इथे पाठून येतो रमेश मामा. आता बॉल मारा घेतो, बघूया काय मिळते. चल पप्पा बॉल मारू. हा वा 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 वा, गेली वाव गेली. चरबा वेगळंच दिसतं म्हणून की काय नाही, वेगळंच मावर दिसते. वा वा वा, घालते का माहित.
अशी काढू ते या काला मासा. तर मंडळी आज वेगळंच मावर आहे. मुंगूर गेला आपल्याला, मुंगूर शिरलेला बोसक्यामधला तो पण निघाला वाटते. तो छोटा पिलसा आहे. असं वाटतंय डॅमचं मावर आले, कारण की हे मासली डॅमचा मावर, डॅमचा पाणी सुटते तेव्हाच येतो. छोटासा चिवार काला मासा, काला मासा मंडळी एक नंबर आहे. पिलसा आलाय, दोन काला मासा, तीन काला मासा, एक चिवा, एक पिलसा छोटा. मंडळी पिलसा गेला. पिवणी का शिंगाली. वा वा वा, आले आले, पटकन पटकन वा आले. हे घे ताई, हात घे ताई. मंडळी वा आलेले वरात आहे. मुंगूर आलाय. कोचा बघा मंडळी, तुम्हाला पहिला बोललेलो डॅमचं मावर वाटते. कोचा पण पडलाय. आम्ही कोचा बोलतो ना, काही ठिकाणी सगळ्या ठिकाणी पोचो बोलतात, पण आमच्या तिकडे एक कोचा बोलतो. वाव बघा कोचा मंडळी. कोणाची आठवण आली मासं बघून. आज वेगळंच मावर, कोळी मावर बघायला नाही बघा, एकच शिवरी आले आज. मंडळी कोचा बघा, पहिली कोणी झालेली आहे कोच्याची. ते बघा काला मासा आले, चिवार आलाय, वाव आले, पिलसा आले. मावरा तेवढं नाही तरी मस्त की मावरा, मिक्स मावरा आहे. पाणी सुकलं लास्ता मला या. त्याच्यात एक पिलसा आला. मुंगूर आहे वाटतं, बारकासा.
काय बोलू कॅटफिश शिंगाळीचीच जात आहे आणि पावसाळ्यामध्ये येते. डॅमचा पाणी सुटलं तर आपल्याकडे काही बघायला मिळते. मंडळी, वाणा बघायला घेतलाय. तिथे रमेश मामा आहे. आपल्याला मुंगूर भेटला नाही, मुंगूर बोसक्यातून परत बाहेर निघालाय. तिथून येतो यश. आता आपण तिथे बघायला घेऊ. कसा मिळाला आपल्याला मुंगूर दिसलाय, पण पुढे गेलाय तो. बघू आपण त्याला. आज वाण्यामध्ये वेगळं मोहर पडलं ते म्हणजे काला मासा. हा काला मासा बघा, एक नंबर मस्त. मंडळी, कोचा डॅमचा पाणी उतरला, त्या डॅमचा मोहर पडले. कोचे बघायला मिळले, मुंगूर बघायला मिळले, काळा मासा बघायला मिळले.
इथे तुला वाटत तुम्ही व्हिडिओ नाही काढली,
कोचा एक नंबर काढले मी.
व्हिडिओ काढली का ना?
बघा मंडळी, वरात आणि बघा अजून एक लाल शिंगाली. काळा मासा मस्त बघायला मिळेल मंडळी. आज काले मासे पडलेत वाण्यामध्ये ते पण. अशी चालते डोक्यावर बघा, काट्याने चालते ती. तोंडाच्या पुढे हात द्यायचा ना, काटे टाईट करायचे बस. अशी पकड सुटत नाही ती, तर लवकर हातामध्ये भेटत नाही. सर्वांना माहित आहे लाल शिंगाली कशी जाते. लाल शिंगाली नाही, मुंगूर. तोंडात लाल शिंगाली दिसते म्हणजे. खड्डा कसा पडला इथे, मोठं लाकूड आलेलं, झाड आलेलं. रात्री काढायला हो जाम मेहनत लागली. बघा मंडळी, यश पण आलाय. बघा, आज काला मासा भरपूर पडले. एक नंबर बाबा. बॅटरी काढायला पाहिजे यशनी. कोचा पण आहे, काला मासा.
काला मासा कसला
बॅटरी काढ ती, बॅटरी काढ एक मिनिट. आहे बघ केसायला
काला मासा,
साईज बघा माशाची मंडळी, एक नंबर काला मासा भेटलाय.
अख्खा तवा फ्राय करावा लागेल अख्खा.
डॅमचा मावरा असं असते. पहिले वाल्याला 2-3 मासा आयलं, एक चिवर आयला बारका.
झालं झालं, दोन काड्या उडल्या, बांबू मारायचा आहे तो वाहिलो.
तुझा कोचा.
I I I अरे बघा दुसरा कोचा, तिसरा कोचा बघा, कोचा आला नाही कोच्याने. काला मासा पडले नाही ते. कोचा बघा, काय कोचा कोचा बघा, कोचा एक दोन. कोचे बघा, डॅमचा पाणी उतरला तर कोचे बघायला मिळले आपल्याला.
आणि भरपूर पावसाचं वातावरण चालू आहे.
काही जण पोचे बोलतात, आपण कोचे बोलतो. पावसाळ्यात मिक्स मावरा असते ते कोचे, मुंगूर, काले मासे, शिवरे.
चल कारण शिवऱ्या पण शिवऱ्या कशाच आहे
शिवऱ्या नाही बघायला मिळलं मंडळी. माशा बघा, साईज बघा माशाची काय, एक नंबर. काला मासे बघा, सगळं काला मासे.
तरी
आईचं वाटते आग्रा नाही आलं मंडळी, काला मासा पकडित होत. आग्रांचा पण नाही मासा एवढं मोठं. हा मंडळी मुंगूर, तगडा मुंगूर पडलाय आपल्याला आज. एक नंबर मुंगूर आहे.
ना. हा
बाबा
काय काय नाही हो.
बघा मंडळी मुंगूर बघा, एक नंबर साईज.
मुंगूर आणि याला बोलतात कॅट फिश.
कॅट फिश शिंगाळ्याचीच जात आहे मंडळी. डॅमचा पाणी उतरला तर मुंगूर पडलेत आपल्याला. काले मासे बघा, साईज बघा मुंगूरची, एक नंबर साईज आहे. टपामध्ये पण नाही राहणार, एकदम वाकडा करून दिलेला आहे. चला मंडळी काम 25 जायले. मावरा तर मिळलं नाही, पण डॅमचं मावरा तर बघायला मिळलं, नशीब. चला आता मावरा धुवू आपण. मंडळी मोठा मुंगूर तिथे टाकला आपण, मावर धावायला
काय
काय सोड तो पण टाकले.
हा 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 खाली नाही, खाली नाही.
स्टार्टिंगच काले मासे गेले होते. डोलेवाली शेवरी,
अँटिक मारो पडले मंडळी आज.
डोलेवाली शेवरी.
डोले वरती आहेत. काय बोलायला काय राहिलंच नाही आपल्याला.
तुम्हाला दाखवलं असतं आता.
आई बघा कसा पडला नाही रा बोलला.
खाजरे जात आहे, धार कडक आहे याला दातला. बघा वरती आता बघ.
हा, चढणीचे मासे खवळी बोलतात. तुम्ही काय बोलता मंडळी सांगा.
टाक मध्ये फक्त आणि फक्त काले मासे.
बघा मंडळी, फक्त आणि फक्त काळे मासे दिसतात आज.
जीवावर कधी एक ना दोन परत फक्त माशी बसतात.
तो टाप धुईला जा, तो टाप धुईला बाबा.
खावा लागेल आता.
रमेश मामा आज मावरा बघायला नाही मेन पडले, काला मासा पडले भरपूर. काला मासा पण दिसत नाही. पिलसा असा पिलसा पण छोटेसा.
या मम्मा मी एकला हाणलाय. ए मला मस्त
मंडळी, रमेश मामाचा टप झाला घेतला. अजून दोन वाव्या आणल्या रमेश मामाने.
हो हो, आता जायला रमेश मामा वाव मास्टर.
बघा मंडळी, चढणीचे मासे, खवळी बोलतात मासे. आमच्या तिकडे तेल मासा बोलतो याला. बाबा तेल मासाच बोलतो ना आपण त्याला.
पक्का तेल निघते पक्का.
चढणीचे मासे बोलतात, पण आमच्या तिकडे तेल मासा बोलतात. चाललोय आपण स्टेशनला ना. बघा खवळी, पिलसा, वाव्या, काले मासे. काले मासे भरपूर आहे. 40च्या वरती असतील मला असं वाटते काले मासे.
माझा काम झालं.
कोचान मिक्स मावऱ्या मंडळी, पिलसे पण आहेत. बघा मंडळी, थोडं निवडा घेतले आता. सगळं काला मासा वेगळं, कोलबी वेगळी, शेवरा वेगळ्या, पिलसं वेगळं, वाव्या वेगळ्या, सगळं आता निवडायला घेतलं. एवढ्यातच आपल्याला 8 मासे भेटले. 9, 10. बघा मंडळी, मावरं पण निवडून झाले.
काम
कोच असे टोण्या, बोई मावरं इथे काढले. ढोणे एवढी निघाली, चिवणी एवढी आहे. इथे बोई मावर आहे बारीक.
रमेश मामाने एक एक वाटा काढून ठेवले. कोलबी कोलबी तुम्ही बघा, वाव्याने शिंगाला टप्प्यामध्ये टाकले. एवढे काले मासे पडले. 44 काले मासे आहेत.
काळे मासे
44.
टाईट
काय बघा काला.
काय
स्टेशनला मावरा घेऊन चाललो आपण स्टेशनला. तर मंडळी भाईंदरच्या धक्क्यावर पोहोचलोय. तिथे रोरो पोर्ट आहे, तिथे ते धक्के बंद आहेत, त्यामुळे आता इथून मावरा आपण नेणार आहे मार्केटला. बघा काय मावरं मिळले. आता कपडे पण चेंज केले, आता मावरं भरायचं काम करतो. आता बोय मावरा एक काळा मासे आहेत सर्व. ते चिवणी ढोणे वाकट्या बघा हे स्वतः काळे मासे टाकतो.
काला मस्त वड
फर्स्ट टाइम एवढे काळे मासे पडलेत वाण्यामध्ये. आता तर थोडा कमी काला मासे नाही झालाय. आणि टोण्या बिण्या सर्व आता भरून घेऊ आपण मावरं. चला, कालचे वाजले 4 आणि मार्केट भरलेलं आहे इथे. तर मंडळी मार्केटमध्ये पोहोचलोय. आता मावरं विकताना बघू आपण.
आपला मार्केट बारका
सकाळच्या 4चा टाइम आहे ना, मार्केट पण सुरू झाले. हवा सुटली. ते मम्मी आहे माझी, माझी बहीण आहे. 1 नंबर आणि 2 नंबरचा गाल आपला आहे. मावरं विकायला घेतला आहे. मावरं आहे काळा मासा राहुल विकतो मी मासं ते.
त्याला आहे ना आपलं मस्त त्याचं
नाही मासं बघ, मासं
हा
माल मावरं घालून बोय मावळं असे ना. मुंगूर आहे, मुंगूर आणि वाव्यान त्याच्या आवडत मावळ
काढ सगळ्यांना.
700, 700, 700, 700, 700, 700, 700, 700, 700, 700.
बोल ना आता.
असं वाटतंय.
4000, 4000, 4000.
आईला उडल्या धावाऱ्या 500ला गेलाय बघा.
अरे देते माहिती 50. बहुत काय माफ कर.
मास सगळं 1000 रुपये बघा मंडळी. आणि सगळ्यांना वाटतंय याला पक्का भाव आहे, सोन्याचा भाव आहे. काय रियालिटी? 1000 रुपये बोलते बरं काय, बरोबर ना? 400. ना मंडळी म्हावरं विकते. आता आपण चाललो होडीवर, मार्केट बघत बघत जाऊ, कारण की आपला होड्या किती जायचं आहे. बिलगेट बिलगेट आई शपथ.
बिरगेट मच्छी है. ओ इतनी साइड हटियो. हरिया हरिया 20 किलो का है, 20 किलो का लहास लहास.
मंडळी
यार अभी रोज
बड़ा वाला कटला
कटला छोटा वाला वो
60 रुपए किलो.
आणि ये बड़ा वाला.
मालूम सर.
ए बोल रे पटकन चल, किसका किलो क्या है?
बिरगेट बिरगेट 250 रुपए किलो.
250. इसका
160 रुपए किलो.
160. शिंगाल्या याला शिंगालीला
100 रुपए किलो, 100 रुपये.
तो मासा किराणा
वो चाइनीज पापलेट है, 150 रुपए किलो.
ये देख ना, वजन करना.
चायनीज पापलेट 150.
रोहू.
तुला ठिकाणी काळा मासा आहे ना आज वाटते, सगळ्यांना काळा मासा पडले आज.
सगळं सलमान जवळचे घेतले, सगळे सलमान जवळचे घेतले.
काय इसका किलो क्या रे? नहीं इसका
850, 650.
वाव
8.5
850 रुपये किलो आहे.
घ्या तुम्हाला घ्या, 400 रुपये किलो.
बापरे. पापलेट
पापलेट 900 रुपये किलो. ताज्यातला माल आहे तो, ताज्यांचा माल आहे. 900 लावेल आहे. 850, 850 घ्या, कमी नाही दादा, घ्या बिंदास.
ओनली साईज भेटेन पापलेटची, फ्रेश पापलेट आहे.
माल भाव वाढेल एवढा शपथ सांगतो मी.
हा सुरमई वाव ना खाजरी. मंडळी मार्केट टाकलेलं असतं, व्हिडिओ असा आहे. काय रे यश? चला मंडळी आता इथून घरी चाललो आपण. रमेश मामा आहे, आपण नाश्ता करू तिथपर्यंत. काय रमेश मामा? हा नाश्ता करूया. फायनली मंडळी होड्या पण ठेवून झालेल्या आहेत, आता चाललोय घरी आम्ही. तर मंडळी आता होड्या ठेवून झालेल्या आहेत, आता चाललोय घरी. तर मंडळी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye. आज तर पूर्ण दिवस बघायला मिळाला.